गणेश उत्सव व ईद ए मिलाद दोन्ही सण आनंदाने साजरा करा, जिल्हाधिकारी पंकज आशिया. आगामी काळात गणेश उत्सव व ईद ए मिलाद हे अत्यंत महत्त्वाचे उत्सव आहेत. या उत्सवामध्ये सर्व धर्मीयांनी सहभाग नोंदवून गणेश उत्सव व ईद ए मिलादचे उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला मदत करा असे आवाहन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी केले.
साहेब, माजी आमदार श्री निलेशजी नाईक साहेब, माझे सहकारी SDM Ashish Bijwal साहेब, SDPO Pankajji Atulkar साहेब, असिस्टंट कलेक्टर प्रोबेशनर गरिमा तिवारी, तहसीलदार, नगर परिषद CEO, BDO, इथे उपस्थित सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, तसेच आपली शांतता समितीचे सर्वचे सर्व सन्मान्य सदस्य, इथे उपस्थित सर्व पत्रकारगण, पुसद शहराचे तालुक्याचे सर्वचे सर्व जे रेस्पेक्टेड सिटीजन आहे आणि जे आपल्याकडे तरुण मंडळी आहे, सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वात आधी आपल्याकडे जे दोन महत्त्वाचे सण आहेत त्या दोघी सणांसाठी मी दोघी समाजाचे सर्व समाजाच्या लोकांना त्याची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपले सर्व लोकांचे जे आतापर्यंतचे जे स्टेटमेंट्स आहेत त्याच्यातून असाच मेसेज येतो आहे की आपली पुसदची जे ट्रेडिशन आहे, मागचे 10 वर्षापासून तुम्ही सर्व लोकांनी सांगितलं आहे की आपल्या शहरामध्ये शांत आहे, कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्याकडे झालेला नाही आहे. याच्याबद्दल मी तुम्ही सर्व लोकांचे अभिनंदन करतो. तुम्ही लोकांकडून ज्या ज्या सूचना देण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही त्याची नोंद पण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये संबंधित सर्वचे सर्व जे शासकीय डिपार्टमेंट आहे, MSCB असेल तर त्यांनी त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी आपली मिरवणूक जाणार आहे त्या ठिकाणी काही लूज वायर वगैरे असतील त्याच्याबद्दल त्यांनी कारवाई केली पाहिजे. BSNLचे किंवा असं काही केबलचे दुसरे काही वायर असतील त्याच्यासाठी पण कन्सर्न SDO, SDM आहे ते नगर परिषद CEO आणि संबंधित एजन्सीसोबत ते कोऑर्डिनेट करतील. तसेच ज्या त्या ठिकाणी नगर परिषदचे रूटमध्ये काही खड्डे वगैरे आहेत त्या ठिकाणी पॉट होल भरण्याचं काम आहे तो पण नगर परिषद मार्फत करण्यात येईल. ग्रामीण भागात पण तसाच प्रश्न असेल, जसं की शेंबाळ पिंपरीमध्ये रस्त्यामध्ये अतिक्रमण आहे अशी एक विनंती लोकांकडून करण्यात आली होती, त्याच्याबद्दल पण आम्ही 100% कारवाई करू. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही लोकांनी प्रश्न शांतता समितीच्या व्यतिरिक्त उपस्थित केले होते की आपल्याकडे बोरकडी गावामध्ये नाला खोलीकरण, सरळीकरणच्या आणि त्या ठिकाणी पुलाचं जे काम आहे त्याच्याबद्दल पण आम्ही गांभीर्याने दखल घेऊ त्याची आणि त्याच्याबद्दल पण कारवाई करू. तसेच आपल्याकडे आता रिसेंटली मागच्या आठवड्यामध्ये जे पूर परिस्थिती निर्माण झाली तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी शेतकरी लोकांचं नुकसान झालं आहे, लोकांच्या घराचं नुकसान झालं आहे, त्याचे पंचनामे पूर्ण करणे आणि ते लवकर शासनाकडून निधी मागण्याची सूचना पण आम्ही सर्व लोकांना केली आहे. तसेच आपल्याकडे ज्या ज्या ठिकाणी गणपतीचे विसर्जनच्या वेळी आपण एक सदस्य यांनी सूचना दिली होती की त्या ठिकाणी आपले ड्रायव्हर्स एक्सपर्ट आहे ते ठेवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी लोकांचे बसण्यासाठी मंडप वगैरे करण्याची सूचना आहे, त्याच्या पण दखल आपण घेतो आहे. ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडची पण व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो आहे. याच्या व्यतिरिक्त दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत, जसं SP साहेबांनी सुद्धा सांगितलं, DJ आम्ही जे सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन्स आहे त्या हिशोबाने आपण अलाव करू, पण त्याच्यामध्ये साऊंडच्या व्हायोलेशन अजिबात टॉलरेट करणार नाही, जे आपले आहे ते 100% तसं झालं पाहिजे, अशा कमिटमेंट तुम्ही पण सर्व लोकांनी केला पाहिजे. तसेच लेझर अजिबात आपण अलाव करणार नाही, लेझरच्या ते दुष्परिणाम आहे तुम्ही लोकांना माहीत आहे आणि ते आपले या सणांच्या आणि याच्याचा काही संबंध नाही आहे. तर ती एक विनंती मी सर्वच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी करतो आहे. आणि उमरखेडमध्ये जसं मुस्लिम समाजच्या लोकांनी एक आदर्श त्या ठिकाणी दाखवला आणि ते 19 तारखेला त्यांची मिरवणूक काढणार आहे. त्याच्यामध्ये पुसद शहर समाजाचे शहराचे जे पण मुस्लिम बांधव आहेत त्यांची चॉईस असणार आहे की त्यांना कोणते दिवस मिरवणूक घ्यायची आहे, पण ते तुम्ही तुमच्या लेवलला ठरवू शकतात आणि त्याच्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटला जसं कम्युनिकेट केला तसं आपण त्याप्रमाणे बंदोबस्त द्यायचा काही संबंध नसतो. मी सर्व तरुणांना खास करून रिक्वेस्ट करतो की याबद्दल सर्व लोकांनी काळजी घ्यायची आहे आणि एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट त्याच्याबद्दल 100% कारवाई पण करणार आहे असे कोणते जर गैरप्रकार या सणांमध्ये दिसून आला तर. मी या ठिकाणी ज्या ज्या सदस्यांचे ज्या ज्या मुद्दे त्यांनी सांगितले होते सर्वांची नोंद घेतलेली आहे. मी सर्वचे सर्व पुसद शहराचे सर्व नागरिकांना, तालुक्याच्या सर्व नागरिकांना दोन्ही सणांची खरंच खूप खूप शुभेच्छा देतो आणि शांतता समितीमध्ये तुम्ही सर्व लोकांनी सहभाग घेतला याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 5 सप्टेंबर रोजी पुसद येथील अग्रवाल मंगल कार्यालयात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी पंकज आशिया तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईक, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित, IAS अधिकारी तिवारी मॅडम, तहसीलदार महादेव जोरवर, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, विद्युत महामंडळाचे उपकार्यकारी अभियंता अतुल कुमार कोटांगडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून सण उत्सवाच्या निमित्ताने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. मंडळाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन शांतता समितीच्या बैठकीचे प्रास्ताविक करताना उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांनी केले.
आजची आपली सभाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी पंकज आशिया सर, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता सर, परिवीक्षाधीन IAS अधिकारी मिस लघिमा तिवारी, माजी आमदार ॲडव्होकेट श्री निलयजी नाईक साहेब, SDO Pusad साहेब, तहसीलदार पुसद साहेब, BDO साहेब, CO साहेब, आमचे सगळे पोलीस पाटील मित्रमंडळ, पत्रकार बंधू, मंडळाचे पदाधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, आम्ही आज आपल्याला आगामी सणोत्सव करिता पुसद उपविभागात केलेली नियोजन बाबतीत काही पॉइंट्स आहेत, 8 पॉइंट्स आहेत, ते आम्ही आपल्याला सांगणार आहेत. आम्ही यावर्षी सण उत्सव करिता जे तयारी केलेली आहे त्यामध्ये सगळ्यात पहिला सगळे गणेश मंडळासोबत बैठके झाली आहेत, त्यांना शासनाचे आदेश आणि दिलेली सगळी निर्देश हे कळवण्यात आलेली आहे.
संवेदनशील गावात प्रत्यक्ष आम्ही स्वतः भेट घेतली आहे आणि सगळे मंडळांना या बाबतीत सूचना दिली आहे. तसेच महसूल आणि पोलीस प्रशासन सोबत कालच आमची बैठक झाली आहे आणि जेवढे नियोजन आपल्याला यावर्षी गणपती उत्सव आणि ईद करिता साजरे करण्याकरिता करायचं आहे त्याची नियोजन झाली आहे. तिसरा, ईद करिता आमची मुस्लिम बांधवांसोबत बैठक झाली आहे. चौथा, प्रस्तावित इस्मांवर जे प्रतिबंधक कारवाई करायची आहे, जसं की तडीपार, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन याची कारवाई झालेली आहे. अजून काही कारवाई पुढे करण्याची तजवीज ठेवलेली आहे. पाचवा, अवैध व्यवसायावर कारवाई, तसेच प्रत्येक आठवड्यात रात्री ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात येत आहे. याचा उदाहरण, काल रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत आम्ही ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आला आहे. छठा, यावर्षी पुसद शहरात 1 जुलै.
अतिवृष्टीबाधित शेतकरी व पूरपीडित पैकी कोणीही नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही देखील जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिली. सण उत्सव शांततेत पार पडण्यासाठी दिलेल्या नियमांचे पालन करा. डीजे बंद आहेत, त्यांचे तंतोतंत पालन करा. लेझरचा अजिबात उपयोग करू नये. मद्यपानावर बंदी आहे. नियमाचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे जिल्हाधिकारी पंकज आशिया शांतता सभेला संबोधित करताना म्हणाले आहेत.